हे गुलगुले ना, याला गुलगुले पण बोलतात ना?
रात्री आलन एक वाजता आणि डब्यान आणलं पापड ना, असा काय कसा अंदाज करला नव्हता बघला. मला माहित आहे ना का आणतील पापड न डाल.
आई.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर मांडव बघून तुम्हाला समजलंच असेल आम्ही कुठं आलो.
<laughs> आमच्या ताईंचं लग्न आहे आज.
लग्न आहे आज नाही, आज घाऱ्या करता, घाऱ्या पापड्या.
घाऱ्या आहेत. अ, उद्या हळद आहे, परवा लग्न आहे.
येस,
आज घाऱ्या आणि उठण्याचे आंघोळ आहे.
उठण्याची आंघोळ आहे आणि उद्या हळद आहे आणि परवा लग्न आहे.
हम्म. लग्न आणि तिथे सर्व लेडीज, मी पण तिथेच होती.
आणि तिथंच होती.
<laughs>
या असं आमच्या आमचा आता अचानक आणि भयानक मध्ये ब्लॉग चालू होतात.
हा
जसा वेळ भेटेल तसा आम्ही ब्लॉग चालू करतो.
हो.
सो चला आता तिकडे घाऱ्या काढतात ते मॅडम, दाखवा तुम्ही.
आणि तुम्ही?
मी जरा इथे मीटिंग मध्ये आहे.
<laughs>
यो आणि यो दा, यो दा, दादा कोणके, दादा कोणके बोलायचं होतं तुला?
हे आमचे दादा आहेत. <laughs> नाही नाही, अरविंद दादा आहेत. <laughs>
तो नेहमी हापचड्डीवरच असतो.
वर्मा वरमावळा.
वरमावळा धावपळ ना, जास्त धावपळ.
वरमोला. हो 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 हो. आणि चला इथे आता मी वडे काढतात, घाऱ्या, घाऱ्या ना, घाऱ्या वडे. हाय दीदी.
हाय भक्ती.
हाय. <laughs> हे आमच्या आत्या आहेत. इथे मम्मीचा वगैरे सगळे बसलेत.
इकडे घे ग, इकडे घे ग.
<laughs> हाय बाबू. हाय
रडत रडत काय त्याच्या जरासा रडताना
बाबू, हाय कर. हाय हाय कर. याला मी जाम सतवत असते. यो मला काय बोलतो दीदी?
काय बोलते सर?
भक्ती. भक्ती. हं आगाव. हा हा. मी कधीपासून इथे बसलेली होती लसूण सोलायला, या फक्त शायनिंगला बसले. हो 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 चालेल. नाही, पुढ्यात सालं ठेवल्यात म्हणजे काम तुम्ही केलंय. हो. आणि इथे वडे काढायला घेतलं. पत्रल दे.
हे गुलगुले ना, याला गुलगुले पण बोलतात ना? हा आई, याला गुलगुले पण बोलतात ना?
पाच त्यांची ठेव, पाच त्यांची पापड्या ठेव देवाऱ्यात.
आणि आमच्या नवरीबाई मी दाखवते.
दोन्ही आहे.
या आहेत आमच्या नवरी ताई.
हाय.
आता एकच दिवस राहिलाय तुमचा इथे. <laughs> लग्न जमल्यापासून या इथे, लग्न जमल्यापासून म्हणजे साखरपुडा झाल्यापासून ना आम्ही दिवस मोजतो ताईंचे.
रोज एक दिवस असा गेला नाही का वहिनीने दिवस मोजला नाही.
कारण मला पण घरी असंच सतवलेलं दादा सवी, एवढा दिवस तेवढा दिवस हा मग पाहिजे ना.
असं आहे का? मग तुम्ही मला सतवायला आले.
सो आम्ही आता घाऱ्या काढून झाल्यावर उठण्याने आंघोळ आहे, त्याच्या अगोदर आम्ही ताईंची बॅग भरू.
ताई,
हाय.
आता हे पीठ जास्त नाही, तेवढाच आहे हे पीठ. असं ते पण त्या नको टाकू या. स्पेशल वडेवाली इथं घ्या. वडा
स्पेशल काय? इथे लसूण सोलतात, उद्याची तयारी सर्व. चला ताई बॅग भरू, आम्ही मस्त बॅग भरून घेतो. सो चला, काढल्या सगळ्या साड्या, म्हणजे या अर्ध्याच साड्या काढल्या आणि बॅग भरायची सुरुवात. ह्यावर गरम होते सांगितलं, आतमध्ये फॅन आहे बोलते मला व्हिडिओ बघायचे बोलतात. सो चलो ताईंची आता बॅग भरतो आम्ही. काय काय
जड आहे जड.
तुम्हाला कोणी दादांच्या हातातून घ्यायला सांगितलं? जाता कधी हलका असतो का? सो इथे सगळा जाता उखल वगैरे सगळा सजवून आलेला आहे. चला, हे काय आहे? अच्छा, वा <laughs> नाणे भारी वाटतात ते.
आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स.
वाव, सूप बघा, सूप बघा, भारी वाटतंय ना?
मस्त ना, मी बनवलंय स्वतः.
मस्त. हो हो वहिनी.
इकडे इकडे पण बघा.
<laughs> सो आमच्या वहिनी गेलेल्या साखरपुड्याला.
हो,
घरात कार्यक्रम ना असं कोणी जातं का?
माझ्या भावाच्या मुलाचं पण होत.
हो हो. वहिनींच्या भावाच्या मुलाचा साखरपुडा होता आणि तिकडनं येता येताच वहिनी सवी सगळं सामान आणलंय. चला.
अगं बाई,
आयफोन सेव्हन्टी प्रो
काय हे?
ए मला माहित
पोराने घेतले मजा म्हणून. उखल भारी वाटते ना, उखल पण बघा.
मामी टोपची आहे ना?
बहिणी साडी भारी वाटते, मस्त.
हा व्हिडिओ लास्ट पाठवा मला.
हो.
येताना.
काय? हो. भारी वाटतंय ना. हे कुठून आणलं वहिनी? अच्छा, हो का?
बरगर गाना बरगर गाना गोसये तांबियाच्या चुली लक्ष्मी रेवस्कर तुमच्या चुनाला गोसये पेटविल्या चुली दामोरेवस्कर तुमच्या चुनाला गोसये पेटविल्या चुली अरुण रेवस्कर तुमच्या चुनाला गोसये
आई, आत्या धवलारीन कधीपासून झाल्या?
विजय तुमच्या चुनाला गोसये पेटविल्या चुली गणेश रेवस्कर तुमच्या चुनाला गोसये पेटविल्या चुली.
दमाला होतं काय? धवलारीन झाल्या तुम्ही आता. हो, येतो तुम्हाला? ओके मग हा हा चालेल. हा
काकू वाडा टाकाची थांबली जा.
चला. वहिनी टाकता का फक्त ऍक्टिंग करता? नाही टाकता. झालं फक्त दोनच.
करवल्या तोंडालू नवऱ्याच्या असा बोलता का?
वर्षेच लावला पाहिजे.
करवल्या फटाकड्या करवल्या फटाकड्या लाविल्या फटाकड्या करवल्या चटाकड्या नवऱ्याच्या असा बोलता. जे ठेका वाजायला पाहिजे तर गाणी.
मग
आंबियाला ग मौराला, आंबियाला ग मौराला, अनुजाला शिनगार तरला कोरे कपड्यांचा, अनुजाला शिनगार तरला तिला पावलाचा. मग दम लागते तेव्हा रातभर गाणी बोलन तरी थकायची नाही.
हो ना.
आंबियाला ग मौराला, आंबियाला ग मौराला, अनुजाला शिनगार तरला हळदी कुंकवाचा, अनुजाला शिंगार सरला हिरवे चुऱ्याचा, अनुजाला शिंगार सरला हिरवे चुऱ्याचा. आंबियाला ग मौराला, आंबियाला ग मौराला.
रात्री आलन एक वाजता आणि डब्यान आणलं पापड ना असा काय कसा अंदाज करला नव्हता बघला. मला माहित आहे ना का आणतील पापर न डाल.
अरे बाबा, काही किंमत नाही. बघू लागते जेवायला मला.
हे बघ पावणे एक, पावणे एक.
ते सवय आहे मला, मला विदाऊट जमतच नाही.
काय रे डब्बा भरून आणतान डब्बा भरून आणतान पण काय आणतान त्याचं दाखवा.
नको नको नको.
पापड.
हे नाही यो काही टाइम आहे याचा, यो पावणे एक.
आईस्क्रीम आम्ही फक्त एकच गोष्ट, एकच वस्तू रिकामी पाठवले, गुड्डूचा डोका, बाकी सगळं भरून आणतो.
दुपारचे पाहुणे.
तो पण रिकामा खरोखर रे बाबा खरोखर.
अरे मम्मी, मी परत आजारी झाली.
काय नाही मम्मी, तुम्ही येवाच्या दिवशी ते आजारी पडतं कसा काय योगा योगा काय समज नाही.
आजारीच होते.
अरे इकडे इकडे तुमचा लक्षच नाही लागला.
मम्मीचा हात बघा. ओ,
आयो.
मला बोलतो मम्मीचा हात बघा.
हो
मी ते असली मोठी पट्टी नाही लावली.
वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वण अंगेश्च संहिता सर्वे कलशस्तु समाहितः.
काम करून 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 सगळे केस गेले रे आमच्या अरविंद दादाचे.
तत्र गायत्री सावित्री शांती पुष्टिकरी तथा आयान्तु देव पूजार्थ दुरितक्षयकारक. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. नमाम्यहं. बुधाय नमः. बुधम् आवाहयामि. देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पति. बृहस्पते नमः. बृहस्पतिम् आवाहयामि. सिंहिका गर्भसम्भूतं तं राहुं नमाम्यहं.
वडेवाले भाऊ.
राहवे नमः. राहुम् आवाहयामि. पलाशपुष्पशङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं नमाम्यहम्.
बघा, खाली चार चारच्या चार प्लेट दिसतात.
म्हणून आम्ही बसलेलो बाजूला.
पटपट करू नको. थांब एक मिनिट.
आई.
पूर्ण लाव, पूर्ण लाव. कपाळाला राहिला.
हाय दीदी. का नाही नाही तुम्ही दीदी आहेत ना?
नाही नाही, लावायला लागेल, लावायला लागेल, लावायला लागेल थोडं.
हो, फोटो काढूया.
हमरा भूतों में, हमरा भूतों में, हमरा भूतों में नाम रे, हमरा भूतों में नाम रे.
चलाओ ना नैनों से बाण रे, जान ले लो ना जान रे. मोरी गुलाबी है मोरा जिया, मोरी कलाई ना मोड़ पिया, मोरी गुलाबी है मोरा जिया, मोरी कलाई ना मोड़ पिया. तोरी कलाई ना छोड़ेंगे हम, तोरे बिन हम अधूरे हैं राम कसम. कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए, कहीं निकल न जाए, हमरे बॉडी से, हमरे बॉडी से, हमरे बॉडी से प्राण रे, हमरे बॉडी से प्राण रे. हमरा भूतों में, हमरा भूतों में, हमरा भूतों में नाम रे, हमरा भूतों में नाम रे. चलाओ ना नैनों से बाण रे, जान ले लो ना जान रे, जान ले लो ना जान रे.